अगदी आत्ताच्या घडीची ताजी अपडेट म्हणजे सचिन गोळे या मनसैनिकांनी हे कार्यालय फोडल्याचं समजतंय आणि ते सध्या आपल्यासोबत फोन लाईनवर आहेत. सचिन, आत्ता अशी माहिती मिळते की सुशील केडियाचं ऑफिस फोडण्यात आलेलं आहे, नारळ फेकून ते ऑफिस फोडण्यात आलेलं आहे असं कळतंय.
जर मराठी राष्ट्राची आपण शिकवण आहे की मराठीच्या कोण अंगावर नख लावत असेल तर त्याला अजिबात सोडत नाही.
हा ट्रेलर आता फक्त सचिनजी, आपण फोनवर आहोत.
हा ट्रेलर होता. केडिया जिथे भेटेल जोपर्यंत महाराष्ट्राची आणि सन्माननीय राजसाहेबांची माफी नाही मागणार तोपर्यंत त्याला सोडणार नाही, कारण का त्यांनी सन्माननीय राजसाहेबांना आव्हान दिलंय की महाराष्ट्रांनी कदापि सत्ता
सुरुवात झाली आहे.
सुरुवात झाली आहे. मला माझ्या माथाडी कामगार सेनेचे पदाधिकाऱ्यांचे ऑफिस सोडलं आहे, त्यांचा अभिमान आहे, त्यांचा महाराष्ट्रातील नक्कीच उभी राहिले.
हॅलो सचिनजी,
मला अध्यक्ष म्हणून मी त्या सर्व पोलीस जणांचं अभिनंदन करतो आणि आता पुढची कायदेशीर कारवाई. अक्षय बोल.
फोन थ्रू आहे, आपण प्रश्न विचारू शकता.
हा दे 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 दे.
विनोद सर.
सचिन, मला एक सांगा की पुढच्या काळात तुमचा कशा पद्धतीने हा विरोध केला जाणार आहे? सुशील केडियाचं आज तुम्ही ऑफिस फोडलेलं आहे आणि तुम्हाला ही माहिती कशी मिळाली की त्याचं इथे ऑफिस होतं?
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. ते माझे माथाडी कामगार सेनेचे पदाधिकारी होते. मला पण आता माध्यमांतर्फेच कळलं की बाबा मार्फत कळलं की त्यांनी त्यांचं ऑफिस सोडलंय. मी माथाडी कामगार सेनेचा अध्यक्ष म्हणून त्या सर्वांचं पहिलं अभिनंदन करेल, कारण का केडिया नावाचा भेडिया गेले 2 वर्ष 2 दिवस गरळ ओकतोय. सन्माननीय राजसाहेबांना आव्हान केलं होतं, मराठी भाषेला आव्हान केलं होतं, मराठी संस्कृतीला आव्हान केलं होतं. महाराष्ट्रात 35 वर्ष पैसे कमवतं पण त्याला मराठी बोलता नाही आली, हे आपलं दुर्दैव आहे. मला प्रशासनाला पण सांगणं आहे की अशा 35 वर्ष राहणाऱ्या माणसाला जर मराठीचा अपमान करायचा असेल तर काहीतरी कायदा तयार करा, आणि जर कायदा तयार नाही करता आला तर सन्माननीय राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक आम्ही आहोतच, त्याला सोडणार नाही मी एवढं नक्की. आता माझ्या पदाधिकाऱ्यांनी ऑफिस फोडलंय, उद्या त्याच्या घरापर्यंत जायला आम्ही घाबरणार नाही.
तुम्हाला काही वरिष्ठांकडनं या संदर्भात आदेश आले होते का?
महाराष्ट्र सैनिकांना आदेश द्यायची गरज नाही. कोणी सन्माननीय राजसाहेबांना जर आव्हान करेल तर कुठलाही महाराष्ट्र सैनिक शांत बसणार नाही.
सचिन गोळे मनसैनिक होते, ज्यांच्या कार्यकर्त्यांनी ऑफिस फोडलंय असा दावा केला जातोय, ते आपल्याशी बोलत होते. त्यांचं असं म्हणणं आहे की राज ठाकरे यांच्या विरोधात जो आव्हान देण्याची भाषा करेल त्याला अशाच पद्धतीनं धडा शिकवला जाईल आणि सुशील केडियाला आम्ही धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांनी जर त्यांचं ऑफिस फोडलं असेल तर त्या कार्यकर्त्यांचा आपल्याला अभिमान आहे, अशा स्वरूपाची भूमिका त्यांनी व्यक्त केली आहे.